पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत रोजगार निर्मितीला पाठिंबा देण्यासाठी, रोजगार क्षमता वाढवण्यासाठी तसेच सर्व क्षेत्रांमध्ये सामाजिक सुरक्षा वाढवण्यासाठी, विशेषतः उत्पादन क्षेत्रावर लक्ष केंद्रित करण्यासाठी रोजगाराशी संबंधित प्रोत्साहनपर ई एल आय योजनेला मंजुरी देण्यात आली आहे. या योजनेअंतर्गत पहिल्यांदाच काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना एक महिन्याचे वेतन पंधरा हजार रुपयापर्यंत मिळेल, तर नियोक्त्यांना अतिरिक्त रोजगार निर्मितीसाठी दोन वर्षांपर्यंत प्रोत्साहन दिले जाईल. तसेच उत्पादन क्षेत्रासाठी आणखी दोन वर्षांसाठी वाढीव लाभ दिले जातील. चार पॉईंट एक कोटी तरुणांना रोजगार, कौशल्य आणि इतर संधी उपलब्ध करून देण्यासाठी पंतप्रधानांच्या पाच योजनांच्या पॅकेजचा भाग म्हणून दोन हजार चोवीस पंचवीसच्या केंद्रीय अर्थसंकल्पात ई एल आय योजना जाहीर करण्यात आली होती, जिचा एकूण अर्थसंकल्पीय खर्च दोन लाख कोटी रुपये आहे. नव्याण्णव चारशे सेहेचाळीस कोटी रुपये खर्चाच्या ई एल आय योजनेचे उद्दिष्ट दोन वर्षाच्या कालावधीत देशात तीन पॉईंट पाच कोटीहून अधिक नोकऱ्या निर्माण करण्यास प्रोत्साहन देणे असे आहे. यापैकी एक पॉईंट ब्याण्णव कोटी लाभार्थी पहिल्यांदाच कामगार क्षेत्रात प्रवेश करतील. या योजनेचे फायदे एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस ते एकतीस जुलै दोन हजार सत्तावीस दरम्यान निर्माण झालेल्या नोकऱ्यांना लागू होतील. या योजनेचे दोन भाग आहेत. भाग अ पहिल्यांदाच काम करणाऱ्यांवर लक्ष केंद्रित करतो, तर भाग ब नियोक्त्यांवर लक्ष केंद्रित करतो.
एम्प्लॉयमेंट लिंक्ड इंसेंटिव स्कीम जो पिछले बजट में पास किया गया था, सरकार ने अभी उसको लॉन्च किया है। फर्स्ट ऑफ अगस्त दो हज़ार पच्चीस से दो साल तक ये चलेगा। इसमें एम्प्लॉयज़ के लिए बेनिफिट है एंड एम्प्लॉयर्स के लिए, और and the purpose is to increase employment. At the same time, the employees are inclined to continue in the job so that they get the benefit of fifteen thousand after every six months in two parts, seven and a half, seven and a half thousand. The employers would also be benefited by way of three thousand per month, up to three thousand per month in respect of each of the employees. The employment would increase, the social security benefit across the workforce, more number would be enrolled, and the country as a whole would develop.
Sir, any other uh, benefit for employees?
The incentive for the employee is not only monetary, but uh, and the monetary part would uh, should uh, compel him to continue in employment, because apart from the salary he would be getting, he's getting contribution from the government.
सरकारने नुकतीच एम्प्लॉयमेंट लिंक स्कीम लॉन्च केलेली आहे. या योजनेमध्ये रोजगार निर्मितीला प्रोत्साहन देणे हे या योजनेचे उद्दिष्ट आहे. या योजनेचे दोन भाग आहेत. पहिल्या भागामध्ये जे फर्स्ट टाईम एम्प्लॉईज असतील त्यांना पंधरा हजार रुपयेपर्यंतचा बेनिफिट त्यांच्या आधार लिंक खात्यामध्ये मिळेल. हा जो फायदा आहे हा दोन टप्प्यामध्ये मिळेल. पहिला सहा महिन्याची पूर्ण सर्व्हिस केल्यानंतर आणि दुसरा बारा महिन्याची सर्व्हिस पूर्ण केल्यानंतर. दुसरा टप्पा जो आहे त्याचं पेमेंट मिळण्यासाठी त्या एम्प्लॉईला फायनान्शियल लिटरसी प्रोग्राम पूर्ण करावा लागेल. दुसरा जो पार्ट आहे, भाग ब या योजनेचा, तो आस्थापना म्हणजे कंपन्यांसाठी आहे. अशा कंपन्या ज्या कमीत कमी दोन किंवा पाच नवीन एम्प्लॉई जॉईन करून घेतात, अशा कंपन्यांना, अशा आस्थापनांना महिन्याला प्रत्येक कर्मचाऱ्यामागे तीन हजार रुपयेपर्यंतचा फायदा त्यांच्या पॅन लिंक्ड बँक खात्यामध्ये वर्ग केला जाईल. आणि हा जो फायदा आहे हा सगळ्या क्षेत्रांना लागू आहे. दोन वर्षापर्यंत हा फायदा मिळेल आणि विशेषतः मॅन्युफॅक्चरिंग सेक्टर जे आहे, उत्पादन क्षेत्र आहे, उत्पादन क्षेत्रासाठी हा फायदा चार वर्षांपर्यंत लागू असेल. या योजनेच्या माध्यमातून देशामध्ये जवळपास साडेतीन हजार करोड रोजगार निर्मितीचं लक्ष ठेवण्यात आलेलं आहे आणि या योजनेसाठी सरकारने एक लाख करोड रुपयेपर्यंतचं बजेट आवंटित केलेलं आहे.
वयोमर्यादा काय ठेवली आहे का एम्प्लॉईसाठी?
वयोमर्यादा नाही.